आरोग्य चांगले राहण्यासाठी काही उपयुक्त किचन टिप्स. कारल्याचे गुणधर्म या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. कारले आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. कडू कारले म्हटले की आपल्या सगळ्यांचे तोंड कडू होते आणि त्यात या कारल्याची भाजी म्हटलं की आपल्यापैकी बरेच जण नाक मुरडतात, कारण ती कडू असते. त्यामुळे तोंड कडू होते आणि तोंडाचा स्वाद बिघडतो असे अनेकांचे म्हणणे आहे. परंतु चवीला कडू असणाऱ्या या कारल्याचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. कारल्यामध्ये फायबर्सचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे कारले खाल्ले की पोट साफ होण्यास मदत होते. तसेच यामध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडेंटमुळे कॅन्सर होण्यापासून रक्षण होते. कारले खाल्ल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतात. कारले खाण्याचे विविध फायदे पाहूया. 1. शरीर आणि आरोग्य निरोगी राहण्यासाठी शरीरातील रक्त शुद्ध असणे आवश्यक असते. रक्त अशुद्ध असेल तर अनेक आरोग्य समस्या निर्माण होतात. परंतु कारलं खाण्याचा सर्वात मोठा फायदा हा की यामुळे शरीरातील रक्त शुद्ध होते. काही लोक नियमित कारले खातात त्यांना आजारपण कमी येते. याशिवाय त्यांच्या त्वचेवर नैसर्गिक चमक येते. रक्त शुद्ध असल्यामुळे तुमच्या त्वचेवर एक प्रकारचा नैसर्गिक ग्लो येतो. त्यामुळे निरोगी शरीरासाठी तुम्ही कारले खाऊ शकता. 2. मधुमेहींसाठी कारले हा एक रामबाण उपाय आहे, कारण मधुमेहींची मुख्य समस्या ही रक्तातील साखर अनियंत्रित होणे ही असते. परंतु नियमित कारल्यामुळे मधुमेहींच्या रक्तातील साखरेची पातळी कमी होते आणि शरीरात इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणात राहते. तसेच कारल्यामुळे मधुमेहींचे आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. यासाठीच मधुमेहींनी नियमित आहारातून कारले खावे. 3. शरीरात बॅड म्हणजे नको असलेले कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढले तर हृदय आणि रक्ताभिसरण यावर त्याचा ताण येतो. कोलेस्ट्रॉलमुळे रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या तर हृदयाचे आरोग्य बिघडण्याची शक्यता असते. परंतु यावर उपाय म्हणून तुम्ही नियमित कारले खात असाल तर तुमचे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहण्यास मदत होते. हृदयाचे आरोग्य जपण्यासाठी आहारात कारल्याचा समावेश करणे फायदेशीर ठरू शकते. 4. कारल्यामध्ये मुबलक अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन असतात. तुमच्या त्वचेसाठी हे फायदेशीर असते आणि त्याचा परिणामही चांगला होतो. यातील व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीमुळे त्वचा निरोगी राहते.
सतत पिंपल्स किंवा त्वचेच्या समस्यांनी ग्रासले असेल तर अशा लोकांनी कारलं किंवा कारल्याचा रस प्यावा. यामुळे समस्या कमी होतात आणि त्वचेवर नैसर्गिक ग्लो येण्यास मदत होते आणि त्वचा निरोगी आणि चमकदार राहते. नंबर 5. त्वचेप्रमाणेच कारले केसांसाठीही खूप फायदेशीर आहे. धूळ, माती, प्रदूषण, केमिकल्सचा केसांवर परिणाम सातत्याने होत असतो. केसांच्या समस्येसाठी अपुरे पोषणही कारणीभूत ठरते. कारल्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन त्वचा आणि केसांवरही चांगला परिणाम करतात. यामुळे केसांमध्ये कोंडा होणे, केस गळणे अशा समस्या कमी होऊ शकतात. 6. वाढते वजन ही खूप मोठी समस्या आहे, कारण आजकाल आधुनिक जीवनशैली आणि चुकीची आहार पद्धती यामुळे झपाट्याने वजन वाढत आहे. यामुळे अनेक प्रयत्न करूनही तुमचे वजन कमी होत नसेल तर हा एक उपाय जरूर ट्राय करा. नियमित कारले खाण्यास सुरू करा. यामुळे तुमचे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होईल, कारण कारल्यामध्ये कमी कॅलरीज असतात आणि फायबरचे प्रमाण सर्वाधिक असते. कारले खाण्यामुळे तुमचे शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते, कारण कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात. 7. रोगप्रतिकारशक्ती कमी असेल तर आपल्याला अनेक आजारांचा सातत्याने सामना करावा लागतो. त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती मजबूत असणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येकाने कमी अधिक प्रमाणात कारले खाणे गरजेचे आहे. कारल्यामध्ये अनेक पोषक घटक असतात, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत राहते. आजारपण नेहमीच तुमच्यापासून दूर राहते. नंबर 8. मोबाईल आणि स्क्रीनच्या अतिवापरामुळे अथवा वयानुसार अनेकांना डोळ्याच्या समस्या जाणवू लागतात. त्यामुळे सध्याच्या काळात डोळ्यांचे आरोग्य राखण्याचा सल्ला डॉक्टरही देतात. यासाठी कारल्याचा रस हा उत्तम मार्ग आहे. कारल्यामध्ये व्हिटॅमिन एचे प्रमाण अधिक असते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी त्याचा फायदा होतो. डोळ्यांना आजारापासून सुरक्षित ठेवण्यासाठी आणि दृष्टी तेजस्वी करण्यासाठी व्हिटॅमिन ए गरजेचे असते. तुम्ही नियमित कारले खाल्ले तर त्यासाठी शरीराला पुरेसे व्हिटॅमिन ए मिळते आणि डोळे निरोगी राहतात. नंबर 9. यकृतासाठी कारले एक उत्तम औषधच म्हणून वापरले जाते, कारण त्यामुळे यकृताचे कार्य सुधारते. शिवाय यकृत डिटॉक्स होण्यास मदत होते. मद्यपान करणाऱ्या लोकांच्या यकृतामध्ये विषद्रव्य साठल्यामुळे त्यांना यकृताच्या अनेक समस्या निर्माण होतात. अशांना इन्फेक्शन होण्याचा धोका जास्त असतो. परंतु कारलं खाण्यामुळे यकृत, आतडी आणि किडनी स्वच्छ आणि निरोगी होते.
नंबर 10, कारल्याची भाजी अथवा कारल्याचे विविध पदार्थ खाण्यासोबतच दररोज कारल्याचा रस घेणे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. कारण कारल्याच्या रसामधून कारल्यामधील सर्व गुणधर्म सहज शरीरात जातात. कारल्याची भाजी करताना त्याचा कडूपणा कमी करण्यासाठी काही प्रक्रिया केल्या जातात, ज्यामध्ये कधीकधी कारल्यामधील पोषक घटक कमी होण्याची शक्यता असते. मात्र कारल्याच्या रसातून सर्व पोषक घटक शरीराला मिळतात. कारल्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे नियमित कारल्याचा रस घेतल्यास आजारपण दूर राहते, हाडे मजबूत होतात आणि जखमा लवकर भरून निघतात. त्याचप्रमाणे यातील व्हिटॅमिन एमुळे त्वचा आणि डोळे निरोगी राहण्यास मदत होते. त्यासोबतच कारल्यामध्ये झिंक, लोह, कॅल्शियम, फायबर्स, पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे संपूर्ण आरोग्य सुदृढ आणि ठणठणीत राहते. यासाठी निरोगी राहण्यासाठी प्रत्येकाने कमीत कमी एक ग्लास कारल्याचा रस नियमित प्यायला हवा. हेल्दी लाईफसाठी व्हेजिटेबल ज्यूस लिस्टमध्ये आता कारल्याचा समावेश नक्की करा. कारले आरोग्यासाठी हितकारक असले तरी अतिप्रमाणात कारले मुळीच खाऊ नये. असं केल्यास पोटदुखी, मळमळ, उलटी, जुलाब होण्याची शक्यता असते. कारल्याचा रस घेण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.